नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज गुढीपाडव्यानिमित्त बोहनोली येथे भव्य आणि दिव्य असे मुंबईमध्ये बिनजोडचे मैदान होते आणि त्या मैदानामध्ये आपल्या घाटावरील लाडका असा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदर देखील मित्रांनो या मैदानासाठी गेले होते. आणि त्याच मैदानामध्ये वरदान पन्नास पन्नास आणि मेहबूबचे मित्रांनो नाव होते. आणि त्या मित्रांनो मैदानामध्ये आपल्या रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचे मालक यांनी वरदानवर नाव फिरवले आणि मित्रांनो प्रेक्षणीय अशी लढत झाली. वरदान पन्नास पन्नास आणि मेहबूब मित्रांनो विरुद्ध गाडी आपल्या घाटावरील एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मित्रांनो सिकंदर घरची गाडी मित्रांनो विरोधात पळाली. मित्रांनो सुंदर अशी मित्रांनो लढत झाली आणि मित्रांनो डोळ्यात पारणं फेडणार मित्रांनो लढत झाली. आपल्या घाटावरील टॉपला असलेला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा घरचा साज मित्रांनो मुंबईमध्ये पळाला. पण मित्रांनो थोड्या कारणाने मित्रांनो रायफलची हार झाली आणि वरदान पन्नास पन्नासची मित्रांनो विजय झाला. मित्रांनो खाली गाडी लॉबी झाली असल्यामुळे थोडं खालूनच अंतर मित्रांनो कमी पडलं, तेच अंतर पुढंपर्यंत राहिलं आणि वरदान पन्नास पन्नास आणि मेहबूबने बाजी मारली आणि रायफल आणि सिकंदरची मित्रांनो हार झाली. धन्यवाद.